नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर एक शेतकरी असाल व पी एम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये जो पी एम किसानचा सोळा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये पडणार आहे व त्या अगोदर मित्रांनो तुमच्या ज्या काही अडचणी आहे, प्रॉब्लेम आहेत ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की तुमचं के वाय सीमध्ये प्रॉब्लेम, नवीन रजिस्ट्रेशनमध्ये प्रॉब्लेम किंवा तुमचं काही दुसरा प्रॉब्लेम असू शकतो, नावामध्ये बदल किंवा तुमचे जे पहिले हप्ते आले नाहीत ते कोणत्या कारणानं आले नाहीत, संपूर्ण आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्या काही स्टेप आहे, प्रोसेस आहे त्या तुम्हाला सोळा हप्ता जो येणार आहे पी एम किसानचा त्या अगोदर तुम्हाला त्या करून घ्यायच्या आहे आणि त्या ज्या प्रोसेस आहे त्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी या वेबसाईटवर यायचं आहे, P M Kisan dot G O V dot in. यावरती आल्यानंतर काही अशी वेबसाईट ओपन होईल. तर इथं बघू शकतात के वाय सी. आता इथं के वाय सीवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, सर्च करायचा आहे. आणि जर इथे तुम्हाला तुमची के वाय सी यस दाखवत असेल तर तुम्हाला इथे के वाय सी करण्याची काही गरज नाही. आणि ज्यांची पण के वाय सी यस नसेल दाखवत तर तुम्ही इथं O T P base K Y C करू शकतात आणि ती के वाय सी तुम्हाला करून घ्यायची आहे, कारण की तुम्हाला सोळाव्या हप्त्यासाठी कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरी प्रोसेस म्हणल्यावर तुम्हाला वापस तुमच्या ऑफिशियल वेबसाईटवर या यायचं आहे. आता इथं बघू शकतात एक ऑप्शन आहे नो your status, इथं यायचं आहे तुम्हाला. आता इथे भरपूर जणांचे प्रॉब्लेम इथंच असतात. तर इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याकडे नाही आहे, रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा, इथं नो your registration number इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक असला तुम्ही इथं मोबाईल नंबर टाकून ओ टी पी पाठवू शकता किंवा आधार नंबर टाका आणि मोबाईलवर ओ टी पी पाठवून घ्या. हा कॅप्चा दिसतो तो फिल करायचा आहे, गेट ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे, खाली ओ टी पी येईल तो तुम्हाला ओ टी पी सबमिट करायचा आहे. आता इथे बघू शकतात असं ही प्रोसेस केल्यानंतर इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याच्या पुढे तुमचं नाव येत असतं. हा रजिस्ट्रेशन जो नंबर आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे, परत वापस त्या पहिल्या वेबसाईटवर जायचं आहे तुम्हाला. इथे वापस आल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे. आता इथं तो कॅप्चा आहे तो फिल करायचा आहे आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो आता आपण इथं आलेलो आहोत. आता इथं तुमचा जो स्टेटस आहे तो स्टेटस टॅब ओपन झालेला आहे. आता तुम्हाला सर्वप्रथम पाहायचं आहे, आता इथं रजिस्ट्रेशन डेट आलेलं आहे, इथं तुमचं नाव बघायचं आहे. इथं जर काही तुम्हाला मिस्टेक वाटली, तुमच्या नावामध्ये स्पेलिंग येत इथं वेगळी वाटली, आता तुम्हाला जर काही याच्या पहिले हप्ते आले नसेल तर इथंच प्रॉब्लेम जो आहे तुमचा सॉल्व्ह होतो. इथं तुमच्या नावात बदल असू शकतो किंवा वडिलांच्या नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असू शकते किंवा इथं तुमचा मोबाईल नंबर आहे तो बदललेला असू शकतो. तर तुम्हाला इथं खाली ऑप्शन दिसतंय अपडेट डिटेल, ह्या अपडेट डिटेलवरती जायचं आहे आणि जे पण तुमचं करेक्शन आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आता इथं खाली बघू शकतात आता इथे तुम्हाला लँड सीडिंग तुमचं हे येस असलं पाहिजे, ज्यांचं नो आहे त्यांनी लवकरात लवकर लँड सीडिंग करून घ्यायचं आहे. आता ई के वाय सी स्टेटस पण येस दिसत आहे, आधार बँक लिंक हे पण येस दिसत आहे. आता भरपूर जणांचं इथं आधार बँक, आता हे दोन तर ऑप्शन ओके असतात, पण इथं आधार बँक लिंक स्टेटस असतं किंवा सीडिंग स्टेटस असतं, हे नो असतं, इथं रेड मार्क येतो, तो तो असेल तर तुम्हाला लवकरात लवकर बँकेत जाऊन तुमचं आधार कार्ड आणि जे पी बँक अकाउंट आहे ते दोन्ही लिंक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी प्रोसेस आहे, तू जे हप्ते अडकलेले आहे किंवा आलेले नाहीत तर तुमचं इथून पुढचे जे हप्ते आहे ते तुम्हाला अकाउंटवर येतील. मित्रांनो, यानंतर आता जे सोळावा हप्ता येणार आहे यामध्ये अशी पण अपडेट आहे की सोळाव्या हप्त्यासोबत दोन हजार आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे आणि दोन हजार रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे असे चार हजार रुपयाचा हप्ता येणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला ही जी प्रोसेस आहे आणि ही अपडेट आहे हे पूर्ण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही एलिजिबल होताल सोळाव्या हप्त्यासाठी. आता खालचे जो पॉईंट आहे एफ टी ओ प्रोसेस, तुम्हाला इथं पण येस पाहिजे. आता इथं पेमेंट स्टेटस, आता तेरावं पेमेंट आलेलं आहे, सर्व जी बँकची डिटेल आहे ते पूर्ण दिलेलं आहे, पूर्ण वाचायचे आहे. तिथं काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला तो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं लँड सीडिंग जर नसेल तुमची आधार बँक सीडिंग इथं चेक करू, करू शकतात. आणि या अगोदर आपण व्हिडिओ पण बघित बनवलेला आहे, आधार कार्डला बँक कशी लिंक आहे ते पाहायचं, ते तुम्हाला चेक करता येतं आधारच्या वेबसाईटवर जाऊन तो व्हिडिओ आपला बघू शकतात तुम्ही. मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर जो सोळा हप्ता येणार आहे त्याच्या अगोदर हे अपडेट करून घ्या आणि ह्या प्रोसेसनुसार अपडेट जर केली तर तुम्हाला फक्त पाचच मिनिटं टाईम लागणार आहे, कुठेही जायची गरज नाही. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असेच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.